मी मनीषा तुम्हा मैत्रिणींचे मी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण boat neck ब्लाऊजचे कटिंग पाहिलेले आहे. आज आपण त्याची शिलाई कशा पद्धतीने करायची आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, आज आपण फक्त पाठीचे शिलाई कशा पद्धतीने करायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि पुढच्या भागाची शिलाई, प्रिन्सेस कटची शिलाई मी तुम्हाला उद्याच्या भागामध्ये दाखवणार आहे. माझ्या ज्या नवीन नवीन मैत्रिणी शिकणारे आहेत त्यांना समजेल असं सविस्तर मी तुम्हाला एक एकच पाठीचा भाग दाखवणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढच्या भागाचा कशा पद्धतीने शिलाई केलेला आहे प्रिन्सेस कट ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मग आज आपण सर्वात प्रथम पाठीच्या भागाची शिलाई बघूया. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे ह्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. तुम्ही हवं असेल, नवीन जॉईन झाले असतील त्यांनी कालचा व्हिडिओ बघायचा आहे. तुम्हाला खूप सविस्तर माहिती कशा पद्धतीने ह्या हा मी कटिंग केलेला आहे मी तुम्हाला छान पद्धतीने सांगितलेलं आहे. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे हे पहा, मी हे काल मार्किंग करून दाखवलेलं होतं मी तुम्हाला आणि पाठीमागच्या साईडला मी कटसुद्धा मारून घेतलेला होता. हे आपलं साडेतीन इंचाचं मी इथे वरच्या बाजूला मार्किंग करून घेतलं होतं, तेच मी इकडच्या बाजूला मार्किंग करून घेणार आहे. हे पहा, इथे कट मारून घेतलेला आहे मी, इथे वरच्या बाजूला मी मार्किंग करून घेते म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अशा पद्धतीने साडेतीन इंचावरती वरच्या बाजूला मी मार्किंग करून घेतलं आणि इथेच मी अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून टक्स देणार आहे. इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला अर्धा इंच अशा पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे. आता हा ब्लाऊज पीस आहे आपण कट केलेला, अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आणि नवीन शिकणाऱ्यांनी तर काय करायचं आहे, जेणेकरून कधी कधी हा कपडा असा सिल्कीसुद्धा असतो, त्यांनी काय करायचं आहे, अशा पद्धतीने ह्या टाचण्या भेटतात त्या आपल्याला अशा लावून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या अंतरावरती अशा बाजूला लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ह्या टाचण्या लावण्यामुळे काय होतं, आपलं कपडा सरकत नाही. याच्यासाठी आपण ह्या पूर्ण टाचण्या लावून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने ह्या टाचण्या लावून घ्यायच्या आहेत पूर्ण बाजूला आणि इथे आपल्याला पूर्णही पूर्ण भागामध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, मी पूर्ण ह्या टाचण्या लावून घेतल्या. नवीन शिकणाऱ्यांच्याकडून तर बऱ्याच वेळा काय होतं, हे पहा, आपलं हे कटिंग करताना मापात आपलं व्यवस्थित कट झालेलं आहे. नवीन शिकणाऱ्यांच्याकडून काय होतं, बऱ्याच वेळा अशा चुका होतात, कात्रीची धार खूप जास्त असते. हे पहा, हा भाग आपला एवढा इथेच कट झालेला आहे, एवढेच आप एवढंच आपलं इथे सुद्धा अंतर कट झालेलं आहे आणि इथे सुद्धा आपलं व्यवस्थित अंतर हे कटिंग करताना कट झालेलं आहे. आणि जर तुमच्याकडून एवढं कट झालं खालच्या बाजूला, कात्री कधी कधी जास्त कट होते, एवढं कट झालं आणि इकडच्या बाजूला सुद्धा जास्त कट करताना जर समजा तुमच्याकडून जास्त झालं आणि इकडच्या बाजूला तरी जास्त झालं, अशा पद्धतीने कधी कधी होतं.
जरी तुमच्याकडून जास्तीचं एवढं कट झालं तरी तुम्ही काय करायचं आहे, आहे असंच हे आपल्याला शिलाई करून पूर्ण घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. मग मी नंतर तुम्हाला कशा पद्धतीने हे दुरुस्त करायचं आहे किंवा तिथे एखादी आपण डिझाईनसुद्धा करू शकतो, ती कशा पद्धतीने करायची आहे मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, आता इथे काय करायचं आहे आपल्याला, आहे आपलं आहे हेच अशा पद्धतीने पूर्ण हे शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा खालच्या बाजूला पूर्ण हे शिलाई करून आपल्याला हे पूर्ण हे भाग कट करून उलटं करून घ्यायचं आहे. पूर्ण अशा टाचण्या काढून घ्यायच्या आहेत पूर्ण बाजू बाजूच्या. आणि हा शिल्लक राहिलेला कपडा पूर्ण आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जेवढा आपला कपडा शिल्लक असेल ना तेवढा आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे सुद्धा मध्ये आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं साईडचं अस्तर कट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, बऱ्याच वेळा ना असं कट करताना सुद्धा जास्तीचं आपलं कट होतं. हे पहा, अशा पद्धतीने हे आपलं पूर्ण कट करून झालं. आणि असे कट मारताना सुद्धा आपल्याकडून कधी कधी जास्तीचं कट होतं, तरी सुद्धा मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण हे अशा पद्धतीने पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. आणि ते पलटी करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. कधी कधी न कळत होतं आपल्याकडून ते कट, आपल्या कशी चूक सुधारायची आहे ते आपण मी तुम्हाला सांगणार आहे. जरी समजा आपल्याकडून चुकून झालं तर तिथे आपल्याला काय करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता मी हे पूर्ण उलटं करून घेणार आहे. हे पूर्ण आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे. आणि त्याचे कोपरे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने हे कोपरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण तिथे नॉड लावणार आहोत. पूर्ण हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आता इथे काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण भागामध्ये पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आणि खालच्या सुद्धा बाजूला पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, हे पूर्ण शिलाई करून झालं. मी शिल्लक राहिलेला कपडा सुद्धा इथे मी कट करून घेतलेला आहे. आता पाठी मागच्या भागाला आपल्याला टक्स टाकायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. हा टक्स आपल्याला टाकायचा आहे. आता टक्स कसा टाकायचा मी तुम्हाला सांगते. बरोबर आपल्याला मार्किंगवरती घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, इथे इथे आपण अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं होतं. हा टक्स काय करायचा आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला थोडा थोडा कमी कमी करत इथे आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचा आहे. इथूनच थोडासा कमी कमी करत आपल्याला वरच्या बाजूला अशा पद्धतीने आपल्याला हा टक्स द्यायचा आहे पाठीच्या भागासाठी. दोन्ही पण साईडला अशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता मी तुम्हाला शिलाई करताना सांगितलं, जास्तीचं कट झालं तर काय करायचं, नवीन शिकणाऱ्यांच्याकडून तर होतच होतं. हे पहा, इकडे जास्त कट झालं, मी तुम्हाला मागे सांगितलं, इथं खाली थोडंसं कट झालं, इकडच्या बाजूला कट झालं तर काय करायचं, तुम्ही काय करायचं आहे, आहे तसाच गळा पूर्ण शिलाई करायचा आहे. आणि मी आत्ता कसा पलटी केला पूर्ण आणि वरून ही पूर्ण शिलाई मारून घेतली, अशाच पद्धतीने तुम्हाला तो पण गळा करायचा आहे, जरी तुमचं कट झालं असेल तरी. आणि नंतर काय करायचं आहे, साडीचा काठ असेल तुमच्या किंवा दुसरा वेगळा कुठला ब्लॅक कलरचा म्हणा, कुठला पण कलरचा तुम्ही डिझाईन तिथे करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हात चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे किंवा तिथे तुम्ही छोटे छोटे पोटली बटनसुद्धा करून लावले तरी चालतील. हे पहा अशा पद्धतीने ही त्रिकोणी घडी करायची आहे आपल्याला. साडीचा काठ घेतला तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने ही त्रिकोणी घडी करायची आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला ही लावायची आहे. हे पहा आणि पूर्ण गळ्याला लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपली सुंदर डिझाईन तयार होईल. अशा पद्धतीने हे पहा पूर्ण गळ्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. जरी समजा आपलं चुकून असं झालं तर अशा पद्धतीने आणि पूर्ण गळ्याला आपल्याला लावून घ्यायची आहे ती अशा पद्धतीने. हे पहा तुम्हाला मी एक साईडलाच लावून दाखवते. अशा पद्धतीने आपली एक छान डिझाईनसुद्धा तयार होईल. हे पहा इथे एकाच साईडला मी तुम्हाला लावून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने त्रिकोण लावून घ्यायची, छोटे छोटे करायचे आहेत एकदम त्रिकोण. मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त हे मोठे केलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही दोन दोन इंच घ्या अंतर, इकडून दोन इंच. हे पहा मी दाखवते तुम्हाला. हे पहा हा त्रिकोण आहे. अशा पद्धतीने तुम्ही कट करा, जरी जेणेकरून तुम्हाला डिझाईन जर करायची असेल आणखीन वेगळी बोट नेकवरती तरी तुम्ही ती करू शकता. हे पहा ह्यामध्ये सुद्धा मी आता हा हे डिझाईन सांगितलं, ह्याच्यात सुद्धा तुम्ही जरी तुमचं कट नाही झालं अशी डिझाईन तुमची परफेक्ट एकदम आली तुमची कटिंगमध्ये. आणि जर तुम्हाला वेगळी डिझाईन करायची असेल समजा लक्षात आलं अचानक तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं काट ठेवायचे तुम्ही. आणि हे पहा अशा पद्धतीने हे दोन इंच घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा दोन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने इथे, आणि एक चौकोन कट करून घ्यायचा आहे असा. हे पहा मी तुम्हाला दाखवते. किंवा तिथं तुम्ही पूर्ण गळ्याला पोटली बटन लावले तरी सुद्धा चालतील. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण हे जेवढे गळ्यांना लागतील ना तेवढे तुम्ही एवढ्याच भागामध्ये फक्त एवढ्याच भागामध्ये फक्त अशा पद्धतीने हे पहा हे चौकोन करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने घडी करून घ्यायची. हा चौकोन आहे आपला, त्रिकोणी घडी घालायची, परत एकदा अजून एकदा घडी घालायची. हे पहा असा सुंदर असा त्रिकोण तयार होतो आणि पूर्ण गळ्याला आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसत आहे ते. हे पहा किती व्यवस्थित दिसतंय आपले ते. जरी कट झालं तर तुम्ही अशी डिझाईनची आयडिया तुम्ही करू शकता किंवा तिथे पोटली बटन बनवू शकता. पूर्ण गळ्याला खालच्या बाजूला इथपर्यंतच लावायचे आहेत, वरती काय आपला व्यवस्थितच आकार येतो. अशा पद्धतीने इथे तुम्ही नॉट लावून घ्या, मी आत्ता लावून दाखवणार आहे तुम्हाला. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे त्रिकोण करून घ्या आणि वेगळीसुद्धा तुमची डिझाईन तयार होईल. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला लावले तरी वेगळी डिझाईन तुमची तयार होईल, जरी तुमचं कट झालं तरी. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. आता आपल्याला गळ्यासाठी नॉट लावायचे आहे. नॉट तुम्ही एक मीटरचे अंदाजे तुम्ही काढा. हे पहा एक मीटरचे आपलं पूर्ण मशीनचं हे अंतर एक मीटर असतंच. हे पहा एक मीटरचे अशा पद्धतीने ही नॉट आपल्याला काढायचे आहे आणि कट करून घ्यायची आहे.
आणि त्याचे आपल्याला दोन भाग करून दोन्ही साईडला अर्धा अर्धा मीटर अशा पद्धतीने हे होतं. हे पहा, पुरून जाते ते पूर्ण नॉड हे आपल्याला. आणि सर्वात प्रथम काय करायचं आहे, लेस लावायच्या आधी कधी पण तुम्ही नॉड लावून आधी घेत जा आणि त्याच्यावरती लेस लावत जा. म्हणजे काय होतं, तुमची नॉड तिथं पूर्ण पॅक होऊन जाते. आपण इथं नॉड बांधतो पाठीच्या भागाला, जर तुम्ही लेस लावल्याच्या नंतर नॉड लावली ते इथं कधी कधी असं धागा थोडा थोडा निघून ते तुटून जाते नॉड. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला एक मी आयडिया सांगते. सर्वात आधी तुम्ही नॉड लावा आणि मग नंतर त्याच्यावरती लेस लावा. म्हणजे नॉड लावलेली शिलाई डबल पडणार आणि परत पुन्हा वरती तुम्ही लेस लावलेली सुद्धा शि-, शिलाई असते ना ती तुमची डबल पडणार, म्हणजे तिथं नॉड तुमची पूर्ण पॅक होऊन जाईल. आता आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहेत. इथे मी चार इंच घेतलेला आहे आणि इकडच्या बाजूला सुद्धा मी चार इंच अशा पद्धतीने हे दोन कपडा घेतलेला आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पण तेवढेच अंतरावर आपल्याला घ्यायचं आहे. इकडच्या बाजूने चार आणि असं पण आपल्याला हे चार घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून अशा पद्धतीने हे आपल्याला कट करायचं आहे. हे पहा, आणि आणखीन दोन लागणार आहेत वरच्या भागाला थोडंसं लटकन बनवण्यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपण इथे लटकन बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे दोनच घ्यायचे आहेत सर्वात प्रथम आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने हे आपण पूर्ण त्रिकोण बनवून घेतले. एकावर एक ठेवून इकडची बाजू ह्याच्यावरती ठेवून पूर्ण हे अशा पद्धतीने हे त्रिकोण बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे त्रिकोण अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचे आहेत. हा आपल्याला वरच्या बाजूला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे आणि ही नॉड मध्यभागी ठेवायची आहे, बरोबर इथे मध्ये ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ही बाजू उचलून इथे मध्यभागी ठेवायची आहे आणि इकडच्या साईडची बाजू इकडे अशी मध्यभागी ठेवून इकडचा भाग ह्याच्यावरती ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे पहा, हे मी एकावरती एक ठेवून घेतलं अशा पद्धतीने, हं? आणि नॉडमध्ये ठेवली इथे आणि इकडचा भाग आपल्याला घेऊन इथे ठेवायचा आहे, इथं मध्यभागी. जर तुमच्या नाही लक्षात आलं तर हे पहा, हे दोनला एकावर एक ठेवून तुम्ही काय करा, इथे पूर्ण शिलाई करून घ्या अशा पद्धतीने. इथे पूर्ण शिलाई करून घ्या.
अशा पद्धतीने इथे पूर्ण शिलाई करून घ्या. जर समजा नाही लक्षात आलं तर हे पहा, अशा पद्धतीने हे शिलाई करून घेतलं मी पूर्ण. इथे आपल्याला हे मध्ये ठेवायचं आहे आणि इकडचं टोक इथं मध्यावरती घ्यायचं आहे आणि इकडचं टोक इथं मध्यावरती ठेवून हे अशा पद्धतीने दुमड करायची आहे ह्याची आणि एक पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. नॉट थोडीशी बाहेर काढायची आहे अशी आणि हे पहा इथे पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई घ्यायची आहे जेणेकरून निघणार नाही आहे, यासाठी आपल्याला ही डबल शिलाई घ्यायची आहे. आणि इथे हे कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हे आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पूर्ण उलटं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे आपलं लटकन तयार झालं. हे पहा अशा पद्धतीने आपलं लटकन छान तयार झालं. हे पहा इथे आपला त्रिकोण तयार झाला. इथे व्यवस्थित आपला किती छान आकार तयार झालेला आहे. आता दुसरं सुद्धा अशाच पद्धतीने हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे काय करायचं आहे, हा कपडा अशा पद्धतीने दुमड करायची आहे ह्याची आणि आपल्याला हा वरच्या बाजूला एक अशा पद्धतीने एक लटकन बनवून घ्यायचं आहे. हे पहा असे दुमड करायचे आहे एकावर एक, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. इथे ठेवून अशा पद्धतीने थोडंसं हे दुमडून घ्यायचं आहे आणि इथे पूर्ण आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे थोडासा गॅप ठेवायचा आहे मध्ये, इथे थोडासा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने डबल घ्यायचं आहे पाठीमागे, जेणेकरून तिथे पॅक होईल आणि ते आपल्याला निघणार नाही. अशा पद्धतीने हे आपलं शिलाई करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी हळू म्हणजे समजेल असे त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि हा शिल्लक राहिलेला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि हे पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पलटी करून झालं. हे पहा अशा पद्धतीने हे आपलं लटकन तयार झालं. हे पहा पाठीमागची बाजूसुद्धा आपली व्यवस्थित आलेलं आहे. हे पहा कुठे धागेसुद्धा आपले निघलेले नाहीत. हे पहा अशा पद्धतीने आपलं लटकन तयार झालं. आता हे दुसरं सुद्धा लटकन अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने मी दोन्ही सुद्धा लटकन तयार करून घेतले. किती व्यवस्थित आलेले आहेत आपले लटकन. आता हे आपल्याला लावून घ्यायचे आहेत.
हे आपले लटकन लावून तयार झाले. हे पहा, इथे साडी ब्लॅक कलरची आहे इथे, त्याच्यामुळे मी लटकन हे वरचे ब्लॅक कलरचेच केलेले आहेत. आता इथे मी त्याच कलरची लेस लावून घेणार आहे, ब्लॅक कलरचीच लेस लावून घेणार आहे पूर्ण गळ्याला. हा आपला लेस लावून गळा पूर्ण तयार झाला. जर आपल्याला डबल लेस लावायची असेल तर आपण आपण काय करायचं आहे, कोणाकोणाला डबल लेससुद्धा आवडते. हे पहा, अशा पद्धतीने इथे काय करायचं आहे, आपल्याला एक एक इंच मार मार्किंग करून घ्यायचं आहे पूर्ण गळ्याला लावायचे असेल तर. इथे तुम्हाला दाखवते मी, हे पहा, इथे एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप सोप्या पद्धतीमध्ये मी सांगत आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक एक इंचाचं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, पूर्ण एक एक इंचाचं अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे पूर्ण बाजूला. आणि जन जेणेकरून आपली लेससुद्धा एकसारखी लागली जाईल यासाठी आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जरी तुम्हाला एकच लेस लावायची असेल तरी तुम्ही अशाच पद्धतीने एक लेससुद्धा लावू शकता. तुम्हाला डबल लावायचे असेल तुम्ही डबलसुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे गळ्याला आणि लेस लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. वाटलं तर तुम्ही मार्किंगला अशा पद्धतीने आकार देऊन घ्या. हे पहा, अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्या जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. हा आकार देऊन घ्या आणि त्या आकारावरतीच तुम्ही लेस लावा. हे पहा, अशा पद्धतीने हा आकार आकार दिलेला आहे ना, त्याच्यावरतीच तुम्ही डिझाईनमध्ये लेस लावून घ्या.
ह्या ब्लाऊजचे पूर्ण boat neck कटिंग मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तसाच पुढचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचे सुद्धा कटिंग मी कशा पद्धतीने करायचं आहे खूप सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्याचंसुद्धा कशा पद्धतीने तो शिलाई करायचा आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते टाकणार आहे आणि खूप सविस्तर पद्धतीने खूप सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अशी ही आपली सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार झाली. हे पहा, खूप आपलं गळ्याचं अंतरसुद्धा खूप व्यवस्थित आलेलं आहे आणि ही डिझाईन आपल्याला बसायलासुद्धा खूप व्यवस्थित बसणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे आपला ब्लाऊज डिझाईन पूर्ण झालेले आहे. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.